नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ राहुरी तालुक्यातील कार्यकर्त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. राहुरी तालुक्यातील पूर्व भागातील वळण, तांदूळवाडी, आरडगाव, मानोरी पिंपरीसह आदी परिसरामध्ये सकाळपासून कार्यकर्त्यांनी होम टू होम पिंजून काढलं. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. वळणगावात देखील विखे पाटलांनी प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. केंद्रासह राज्यातील योजना लोकांना समजावून सांगून मोदींच्या नेतृत्वात उभे असलेल्या डॉक्टर सुजय विखे पाटलांना मतदान करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांनी केलं आहे. याप्रसंगी प्रभाकर विखे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक दत्तात्रय खुळे, माजी सरपंच सुदाम शेळके, वसंत आढाव, सीताराम गोसावी, विजय आढाव, रोहिदास आढाव, अशोक काळे, काशीनाथ खुळे, निवृत्ती आढाव, मयूर धसाळ आदींसह कार्यकर्ते हजर होते.
मतदारसंघातून डॉक्टर सुजय दादा विखे हे भारतीय जनता पार्टीकडून उभे असून त्यांचे गावोगावात आज प्रचार फेरी चालू असून तसेच राहुरी तालुक्यात त्यांना सत्तर टक्के उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्याचप्रमाणे नरेंद्र मोदी यांचे जे कार्य आहे ते अनेक देशात सुद्धा असे पंतप्रधान होणार नाही. अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान, चीन यांची सुद्धा मागणी आहे, आम्हाला मोदीच लागतो. आणि त्यांनी आपले राम मंदिर बांधलं, तीनशे सत्तर कलम हटवले. जम्मू काश्मीरमध्ये परिस्थिती अशी होती, तिथं सर्वसामान्य माणसाला फिरणं सुद्धा मुश्किल होत होतं. आज तिथं आपला तिरंगा असा शानाने दौलतो. तसे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कुपवाडा ठिकाणी कुपवाडा क्षेत्रामध्ये सुद्धा आहे. आज गावोगावी भाजपची जी लाट आहे ती न थांबणारी जोगती आहे आणि चारशे पार होणारच, यात काही शंका नाही. जय श्री.
राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातून वळण, मानोरी इत्यादी गावातून आपल्याला विळद घाटातून जे नाही ते सुविधा मिळते. आपण नुसतं फोन जर केला तर लगेच तात्काळ दिवशी बिलं वगैरे माफ करून परत जे नाही ते सुविधा मिळते. विळद घाट हेच आमचे बाई दैवत आहे. आणि नंतर विखे पाटील म्हणजे हेच आमचे हे तरी दैवत आहे तरी. आणि नंतर विखे पाटलांनी आम्हाला ऊसाला तीन हजार रुपये भाव दिला प्रति टन. प्रत्येक वर्षी ऊस नेतात, कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही तरी.
नगर जिल्ह्यामध्ये विखे पाटलाची ताकद नगर जिल्ह्यालाच माहिती आहे आणि माझ्या मते विखे घराणा हा कुठल्याच पक्षात असू किंवा कुठल्या गटात असू, निवडून आल्याशिवाय राहत नाही, निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली ज्या लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय सुजयदादा विखे पाटील तसेच नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि आपले माजी मंत्री कर्डिले साहेब यांनी जे आर्थिक परिश्रमातून जे आपल्याला नगर दक्षिण मतदारसंघातून जे कार्यक्रम आपलं प्रचारचा यंत्रणा चालू, त्याच धर्तीवर आमच्या वळण गावात सुद्धा अ, त्याच अनुषंगाने आमच्या टोटल हाऊस टू हाऊस आम्ही प्रचार यंत्रणा राबवत आहोत. जास्त जास्त अतिशयोक्ती सांगणार नाही, पण वळण गावातून कमीत कमी सत्तर टक्केपर्यंत मतदानाचा रेशो पार करू एवढीच विनंती करतो.
एहसान मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.